वातावरण त्या ठिकाणी असावं असं प्रायमा फेसी दिसत.
बिहार निवडणुकीसंदर्भात
शरद पवार, तुम्ही आणि अजित पवार दोन्ही कुटुंब एकत्र येणार का?
राजकीयदृष्ट्या
राजकीय
सध्याचं सगळं वातावरण बघितल्यानंतर कोणी असे निकाल घेतले असं वाटतं.
बिहार निवडणुकीच्या बाबतीत आपलं काय मत?
सर, राज ठाकरेसाठी काँग्रेसचा नकार जरी असला तरी आपली काय भूमिका?
आम्हाला असं वाटतं, एकत्र बसून पर्याय देऊ शकत असेल तर तेवढी टोकाची भूमिका कधी घेऊ, काँग्रेसने सुद्धा विचार करावा. पण मी आत्ता सांगू शकत नाही. उद्या आमची बैठक आहे ना, उद्या उद्याच आमची बैठक. त्या बैठकीत साधारणतः सगळ्यांचं मत होऊन निर्णय होईल.
महाविकास आघाडी तुमचा शब्द महाविकास आघाडी तुमचा शब्द अंतिम असतो.
काँग्रेसला तुम्ही चांगल्या प्रकारे ओळखता.
तुम्ही कन्व्हिन्स कराल का राज ठाकरेसाठी काँग्रेसला?
असं आहे की मी तुमचा आभारी आहे, तुम्ही मला एवढं महत्त्व दिलं. कसं असं आहे की आम्ही चर्चा करू, आमचे सगळे सहकारी त्यांची मतं घ्यावी लागतील. हे एकट्याचं नाही, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी इतरांच्या मताचा सन्मान करणं. त्यामुळे आम्ही पहिल्यांदा त्यांचं ऐकून घेऊ आणि सामूहिक निर्णय आम्ही घेऊ.
सर, वोट चोरी के वोट चोरी के मामले में जिस तरीके से राहुल गांधी ने जिस तरीके से डिस्प्ले बताया है, उसको लेकर किस तरीके का आप उसको किस तरीके देखते हैं? और साथ ही जिस तरीके से महाराष्ट्र के भी चुनाव, निकाय चुनाव है, उसको लेकर वोटो वोट वोटर लिस्ट में बहुत सारी गड़बड़ी है, फिर भी बावजूद
मेरी बात ऐसी है कि विधानसभा का चुनाव यहाँ का हो गया, इसके बाद हम लोगों को ये वोट की चोरी होती है, ये इसका अंदाजा है. पूना डिस्ट्रिक्ट में वाघुली नाम का गांव है, उस गांव में एक छोटी स्लम एरिया में एक महिला रहती है. उसका मकान दस बाय दस और इस मकान में वो बूढ़ी अकेली रहती. एक वोटर लिस्टमध्ये तिथं ऐंशी नाव आहेत. अकेली औरत जिस मकान में रहती है, वोटर लिस्ट में उनका नाम और उनके साथ अस्सी सदस्यों का नाम वोटर लिस्ट में आया. तो ऐसी बातें जगह जगह हुई. राहुल गांधी उन्होंने थोरो स्टडी करके इसकी इंफॉर्मेशन कलेक्ट की और देश में आम जनता में जागृति करने का काम उन्होंने लिया. एक तरह से वो अच्छा काम कर.
असं आज सांगणं अवघड आहे. तीन निवडणूक आहेत, नगर परिषद आहे, जिल्हा परिषद आहे, बघूया आता काय काय.
सर, वोट चोरी संदर्भात फटका बसेल का भाजपला?
बिहार निवडणुकीसंदर्भामध्ये
फटका बसेल का?
असं मी काही ज्योतिषी नाही, पण मला लोकांच्या बदलाची हवा दिसते.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेत व्हीव्हीपॅट नसणार आहे असं म्हटलंय आता काँग्रेसच्या वतीने एक याचिका सर टाकली आहे सर.
हे तर तुम्ही याच्यातले जाणकार आहे म्हणून तुम्हाला विचारलं. ज्योतिषी नाही आहे, पण याच्यातले जाणकार आहात आपण. जाणकार आहात याच्यातले, आपण दूर दूरदृष्टी आहे.
असं आहे.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आता व्हीव्हीपॅट नसणार आहे, यासाठी काँग्रेसच्या व्हीव्हीपॅटवर मतदान
काय ते शंका होणार. मी मताला गेलो, तुम्ही मताला गेला, तुमचं मत तुम्ही टाकलं, तुमच्या मनात ही शंका कधी येऊ नये की मी ज्याला मत दिलं त्यालाच माझं मत मिळतं का नाही. ही शंका आली तर सबंध इलेक्शन कमिशन यांना मी गव्हर्नमेंटचं खातं म्हणत नाही, ही इन्स्टिट्यूशन आहे. इन्स्टिट्यूशनची अब्रू ही राखली पाहिजे. ती प्रतिष्ठा जर राखायची असेल तर या ज्या गोष्टी येत आहेत त्याच्या बाबतीत निवडणूक आयोगाने अन्य घटकांच्या ज्या तक्रारी आहेत त्याची नोंद ही घेतली पाहिजे.
चार दिव- चार दिवसाचा वेळ दिला सर.
तासला सर, चोवीस तासला जमीन घोटाळा हा प्रकरण बाहेर आलं, त्यानंतर राजनाथ मात्र विजय सिंह यांचं एक टक्का मत त्यात रेशो आहे आणि नव्याण्णव टक्के मत जे आहेत रेशो त्या पार्थ पवारांचा आहे.
शेअर असतो हा पवार
तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, मात्र दिग्विजय सिंहवर गुन्हे दाखल झाले, ज्यांचा एक टक्का शेअर आहे.
दिग्विजय पाटलांवर.
मला असं वाटतं महाराष्ट्राचे गृहमंत्री याचं उत्तर देऊ शकतो हे आणि मी देऊ शकतो.
सरकार सरकार त्यांना पाठीमागे घालत आहे का?
सर, बिहार निवडणुकीसंदर्भात बिहार निवडणुकीसंदर्भात आपलं नेमकं विश्लेषण काय आहे आणि भारतात परिवर्तन आपल्याला दिसतंय?
बोलू दे त्याला विचार.
माहिती नाही, मी काही बिहारला गेलो नाही, पण माझा संवाद आहे, रेग्युलर कॉन्टॅक्ट आहे. मला असं दिसतंय की बिहारच्या जनतेला बदल पाहिजे. ह्या बिहार हे राज्य वेगळं राज्य आहे, तिथं गरीब आहे, पण राजकीयदृष्ट्या बिहार इतकी जागृती अन्य राज्यात कमी असते. तुम्ही लक्षात घ्या, महात्मा गांधींनी चंपारण्यापासून आंदोलन सुरू केलं बिहारमध्ये. इमर्जन्सीच्या काळात जयप्रकाश नारायणांनी आंदोलन सुरू केलं ते बिहारमध्ये. इंदिरा गांधी अपोजिशनमध्ये असताना बेलकीला हत्ती बसून गेले अतिवृष्टी होती त्या भागात बिहारमध्ये. आणि म्हणून बिहारमध्ये गरिबी आहे, पण राजकीयदृष्ट्या जागृतीची कम कमतरता बिहारमध्ये अजिबात नाही. आणि त्यामुळं तिथं सत्ताधारी पक्ष जो आहे भाजप, त्यांचा पराभव झाला तर मला आश्चर्य वाटणार नाही.
सर, या प्रकरणातील जमीन घोटाळा प्रकरणातील आणखी एक आरोपी आहे शीतल तेजवानी, ते सध्या विदेशात फरार झालेले आहेत. सरकार तेजवानी आणि पार्थ पवार यांना दोघांनाही पाठीशी घालत आहे.
असं आहे कोण तेजवानी कोण अंतर आणि त्या जिल्ह्यात असून आम्हाला नावसुद्धा माहिती.
सर
त्यांच्यावर आरोप आहेत.
आरोप ते ज्यांनी त्यामुळे ज्यांनी आरोप केले त्यांनी त्यांना शोधून काढावं.
आरोपी अशा प्रकारे फरार होत आहे. काय?
सर उपमुख्यमंत्री देव- अजित पवार यांनी अ, जे जमीन घोटाळा आहे ते प्रकरण मागं घेतलं असं म्हटलं, जमीन आमच्याकडे आहे. मात्र आता अ, दुय्यम निबंधक यांनी बेचाळीस कोटीचा दंड याच्यावर आकारला आहे. काय सांगा?
नाही, असं आहे, सरकारी अधिकारी त्यांनी निर्णय घेतला, त्यांनी निर्णय घेतला असेल त्याच्याकडं काही मजबूत पुरावे किंवा काही गोष्टी असतील त्याच्यावर तो कसा निर्णय?
आणि सोयाबीनचा हमी भावाने खरेदीचा गोंधळ उडाला आहे आणि शेतकऱ्याची नोंदणी सुद्धा होत नाही.
असं आहे, हे तुम्ही सोयाबीन पुरतं सांगता, कापसाची काय स्थिती आहे, बाकीचं अन्नधान्य किती घ्यायचं याचं लिमिटेशन का?
आणि
कापूस इतकाच घेऊ, सोयाबीन इतकाच घेऊ, हे सगळं धोरण जे आहे तर ते धोरण
अभी.
हे धोरण शेती आणि शेतकरी याच्या उत्पादकाचं नाही. आणि सोयाबीनच्या बाबतीत हमी भावाचा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याची अस्वस्थता कास्तकारांच्यात नक्की. आपण प्रयत्न करूया, जनमत तयार करूया की जेणेकरून उत्पादकाला रास्त किंमत होईल आणि तो प्रयत्न पक्ष म्हणून आम्ही करू. चला.
तर शेवटचा शेतकऱ्याचा प्रश्न आहे, जिस तरीके से अतिवृष्टि को लेकर मराठवाड़ा और महाराष्ट्र में अ, पैकेज जाहिर किया, लेकिन अब तक भी जो पूरी तरीके से किसानों के खाते में नहीं पहुंचा है. कर्ज माफी का ऐलान तीस जून तक हुआ है. क्या लगता है, सरकार ये सब कुछ करेगी या टालमटोल करेगी?
नहीं, जहाँ तक अतिवृष्टि की बात है, मैंने जिस एरिया में ज़्यादा नुकसान हुआ वहाँ के साथियों के साथ थोड़ा डिटेल डिस्कशन किया और ये बात साफ होती है, किसानों को जो मुआवजा देने वाला था वो पूरा मिला नहीं. कुछ लोगों को मिला मगर बहुत कम लोगों को. और नुकसान दो टाइप का है. एक नुकसान फसल खत्म हुआ, फसल खत्म हुआ. अरे वो थांबा, फसल खराब हुआ. और इससे भी ज़्यादा जो ज़मीन है, वहाँ की जो मिट्टी है, वो मिट्टी खत्म हो गई. इससे ज़्यादा नुकसान. तीसरा नुकसान, कई नदी किनारे पानी उठाने के लिए इलेक्ट्रिक मोटर चाहिए, तो इलेक्ट्रिक मोटर वहाँ से गई. और चौथा नुकसान, जानवर जो हो, चाहे गाय हो या भैंस हो, वो भी यहाँ बचे नहीं. इस सभी में जो सरकार ने मदद करने की आवश्यकता थी वो ठीक तरह से की, ऐसी बात किसानों के मुंह से सुनने के लिए मिलती नहीं. पिछले तीन दिन से मिस्टर ठाकरे उसी एरिया में है, उनका भी रिपोर्ट हमने देखा, उनका ही अनुभव वही है. चला.